13 मार्च 2024 रोजी ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथील ट्रॉमा केअर सेंटर नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा झाला. मात्र तेव्हापासून ट्रॉमा केअर सेंटर पुरेशा कर्मचाऱ्यांअभावी कुलूपबंद असल्याने इमारत धूळ खात आहे. यामुळे अनेक रुग्णांना उपचारासाठी सोलापूर गाठावे लागत आहे. रुग्णांची यामुळे मोठी गैरसोय होत आहे. ट्रॉमा केअर सेंटरचा विद्युत पुरवठा चालू करावा, पुरेसा कर्मचारी वर्ग नेमावा, रुग्णांच्या सेवेत योग्य पात्रतेच्या क्षमतेचा कर्मचारी वर्ग आणि सर्व सोयींनी युक्त ट्रॉमा केअर सेंटर सुरू करून रुग्णांना सर्व प्रकारच्या सेवा द्याव्यात. गरीब रुग्णांना सोलापूर येथे उपचारासाठी जाण्याची आवश्यकता भासू नये, अशी लेखी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सोलापूर जिल्हा उपप्रमुख सुनील कटारे यांनी लेखी निवेदनाद्वारे आरोग्य उपसंचालक पुणे यांच्याकडे केली. निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी सोलापूर, जिल्हा आरोग्य अधिकारी, ग्रामीण पोलीस अधीक्षक, तहसील कार्यालय अक्कलकोट, उत्तर पोलीस अक्कलकोट यांना देण्यात आल्याचे शिवसेना जिल्हा उपप्रमुख सुनील कटारे यांनी सांगितले. याबाबत त्वरित कार्यवाही व्हावी, अन्यथा मागणीच्या पूर्ततेकरता 26 जानेवारी 2025 पासून ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथे आमरण उपोषण करण्याचा इशारा सुनील कटारे यांनी दिला. श्री धर्मशास्ता अय्यप्पा स्वामी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 27 डिसेंबर रोजी श्री महागणपती होम, मूळ मूर्ती अष्टाभिषेक, महाआरती, तीर्थप्रसाद, महापडीपूजा, पुष्पाभिषेक, पालखी सेवा, झुला उत्सव, पंचामृताभिषेक, अलंकार आणि नक्षत्रारती हे सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या पत्रकार परिषदेला सदानंद श्रीराम, श्रीनिवास गुरम, मुरलीधर उपलंची, दिगंबर शेखरला, सतीश भंडारी, राजू चोरणटाल यांनी तसेच आनंद गुरम पुरोहित यांची उपस्थिती होती.
हे सतीश भंडारी धर्मकर्ता, सदानंद मी दिगंबर शेरला ट्रस्टी आणि सदानंद श्रीराम अध्यक्ष, हे पुरोहित प्रमुख श्री गुरम.
श्रीनिवास गुर्रम.
श्रीनिवास गुरम नाही,
आनंद गुर्रम.
आणि श्रीनिवास गुरम त्यांनी आणि
अध्यक्ष बोला.
हे
माझाच पूर्ण.
जगदीश मादास.
स्वामी शरण.
आता हे दोघांचं राहिले, दोघंच राहिले ना, त्यांचे नाव सांगा ना, ओळख काय तुमचं नाव?
विनायक मिठापल्ली.
विनायक.
मिठापल्ली.
हा.
भुवना कोंडी.
हम्म?
भुवना कोंडी.
बर.
इकडे.
मुरलीधर बोला.
ठीक आहे, आता बोला थोडक्यात काय तुमचं काम आहे, का कशासाठी पत्रकार परिषद घेतली ते सांगा, एखादी कोणीतरी बोला.
स्वामी शरणम. श्री धर्मशास्त्र अय्यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट आपला मंदिर प्रतिष्ठापना होऊन आजचा 6वा वर्ष चालू आहे. दर सालाप्रमाणे 27 डिसेंबरला आपल्या येथे अय्यप्पा स्वामीचे महापरिपूजा होते. त्यासाठी आपण इथं पत्रकार परिषद घेतलेला आहे. बाकी जे आपल्याला कार्यक्रमची पत्रिका जे आम्ही दिलेलं आहे त्याच्या स्वरूपात आपल्याला दाखवलेलं आहे.
कमी होणार हल्ली मानाचं त्यांचे शिष्यवर्ग आहेत, कमी झालं. पूर्ववादामध्ये तर 50% कमी झालेला आहे असा आमचा अनुभव आहे.
मला असं वाटतंय की वय म्हणजे शाळेपासून आता मुलांना व्यसन लागले. वर्गात शाळेत शिकत असताना तंबाखू खायला लागले, गुटखा खायला लागले, सिगारेट पितायत. म्हणजे मी नामवंत शाळेची नावं घेऊन सांगू शकतो.
नाही, बरोबर आहे.
नाही नाही.
सध्या अशा परिस्थिती
आणि मटणाचं संध्याकाळी तर बघा तुम्ही, म्हणजे सकाळी चहाला बसतात ना लोक, तेव्हाच संध्याकाळच्या पार्टीची चर्चा चालू असते. आज कुठं बसायचं, काय घ्यायचं, कुठं कोंबडी आणणार.
श्री छत्रपती शिवाजी महाराज मंडळ शिवस्मारकतर्फे 1 जानेवारी रोजी शिवस्मारक सभागृहात कैलासवासी अनंत कुलकर्णी स्मृती वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापुरे यांनी दिली. ही स्पर्धा मोफत असून 3 गटात, पहिला गट इयत्ता 5वी ते 7वी, विषय शिवराय बालपण, माझे आवडते पुस्तक माझी शाळा विद्येचे आणि संस्काराचे मंदिर, मोबाईलचा मी अनुभवलेला चांगला उपयोग. दुसरा गट इयत्ता 8वी ते 10वी, विषय व्यक्तिमत्व विकासाचे प्रभावी साधन, महाभारतातील माझे आवडते व्यक्तिमत्व, वंदे मातरम महामंत्राची 150 वर्षे, वृक्षारोपण काळाची गरज. तिसरा गट महाविद्यालयीन गट, रामायणातील समाज पोषक मूल्ये, जागतिक पटलावर आजचा भारत, स्वातंत्र्य लढ्यातील महापुरुषांची प्रेरणा, महाभारत बांगलादेशात सध्या काय चालले आहे, असे अनेक विषयांवर ही वक्तृत्व स्पर्धा होणार आहे. सकाळी 11 वाजता शिवस्मारक सभागृहात या स्पर्धा होणार आहेत. या परिषदेला शिवस्मारक सचिव गंगाधर गावसाने, स्पर्धा प्रमुख प्रसाद जिरांकलगीकर, संचालक धनंजय कुलकर्णी, व्यवस्थापक मल्लीनाथ वटकर यांची उपस्थिती होती.
सर्वप्रथम उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळतर्फे आजच्या या पत्रकार परिषदेला मी स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला उपस्थित मान्यवरांचा परिचय करून देतो. मंडळाचे अध्यक्ष श्री रंगनाथ बंकापूर, श्री धनंजय कुलकर्णी मंडळाचे कोषाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर श्री प्रसाद जिरांकलगीकर आजच्या या वक्तृत्व स्पर्धेनिमित्त जी पत्रकार परिषद घेतोय त्या स्पर्धेचे ते स्पर्धा प्रमुख आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाचे व्यवस्थापक श्री मल्लीनाथ होटकर आणि मी शिवस्मारकचा सचिव गंगाधर गवस असं या सगळ्या पत्रकार परिषदेला उपस्थित मान्यवरांचा परिचय आहे. या पत्रकार परिषदेचं प्रस्तावना मंडळाचे अध्यक्ष श्री रंगनाथजी बंकापूर हे करतील.
सर्वांना नमस्कार. दरमहा आपली ही भेट ठरलेली असते. साधारणपणे महिन्याला एक उपक्रम आपण राबवण्याचा प्रयत्न करतो आणि हे करत असताना आवश्यक त्या समाजातील विषय त्याला काय न्याय देता येईल त्या पद्धतीने विषयाची आपण रचना करतो. मग त्यात सूर्यनमस्कार स्पर्धा आहेत, किल्ले बांधणी स्पर्धा आहे, भजन स्पर्धा आहे, आरोग्य स्पर्धा आहे, अनेक स्पर्धा आहेत. त्यापैकी ही एक स्पर्धा आहे. मंडळाचे माजी अध्यक्ष, संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री आनंदराव कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण या स्पर्धांचं आयोजन करतो. मग शालेय गट, महाविद्यालयीन गट असे शालेय गटातून 2 आणि महाविद्यालय गटातून 1, तर त्याप्रमाणे आपण या स्पर्धांचं आयोजन करतो. यंदाचं हे 26वं वर्ष आहे. गेल्या वेळी आपण 25वा वर्ष साजरा केला, आता हे 26वं वर्ष आहे. आणि साधारणपणे आमचे जे काही उपक्रम आहेत सगळे याच पद्धतीने आहे. कुठल्या 30 वर्ष झाले, कुठले 40 वर्ष झाले आणि समाजाला आवश्यक जे जे काय करता येईल, प्रत्येक विषयाला स्पर्श होईल अशाच पद्धतीनं आपली ही सगळी एकूण रचना असते. त्यामध्ये आपण विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे आणि या संबंधीचं तपशील जे आहे, स्पर्धा कशा राहतील, त्याची नियमावली, हे स्पर्धा प्रमुख.
या सगळ्या गोष्टींपैकी अगदी मुलांच्या जिव्हाळ्याचा विषय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांच्याच घरी लहान मुलांच्या हातात मोबाईल सहज असतो. आणि आता तर म्हणजे बाकीच्या गोष्टींबद्दल जास्त बोललं जातं, परंतु आता मुलं स्वतः खाना खजानासारखे काही व्हिडिओ बघतात आणि आपल्या आईकडे आग्रह करतात की तू या प्रकारचं एक पदार्थ आम्हाला बनवून दे. अशा प्रकारचे काही गोष्टी पण ते त्यांना कार्यानुभव असतो शाळेमध्ये, त्यावेळेला सुद्धा अशा मोबाईलवरती असलेल्या काही व्हिडिओजचा ते उपयोग करतात आणि चांगला उपयोग त्यांच्या पाठीशी असतो, फक्त तो बोलला गेला पाहिजे हा हेतू ठेवून आपण मुद्दाम तो विषय त्या वयोगटासाठी घेतला. तसाच 8वी ते 10वी गटासाठी सुद्धा आपण मुद्दाम त्याच्यातलाच एक विषय घेतलाय, मोबाईल व्यक्तिमत्व विकासाचे प्रभावी साधन, महाभारतातील माझे आवडते व्यक्तित्व, वंदे मातरम महामंत्राची 150 वर्ष, 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत बंकिमचंद्रांनी वंदे मातरम आपल्याला देऊन, आणि वृक्षारोपण काळाची गरज सध्या चर्चेला असलेले विषय आहेत, त्यांना अभ्यासक्रमाच्या निमित्ताने सुद्धा यातले काही विषय हे असतातच, त्यामुळे त्यांचं थोडं चिंतन त्या वयोगटाचं ह्याच्यात असतं. यापेक्षाही जास्त व्यापक असा आउटलुक असलेला महाविद्यालयीन वयोगट असतो, त्यामुळे त्यांच्यासाठी आपण जे विषय निवडलेले आहेत. त्याच्यात एक रामायणातील पोषक मूल्ये, समाज पोषक मूल्ये, त्यानंतर जागतिक पटलावर आजचा भारत हा कसा आहे, प्रत्येकाचे काही विचार असतात, त्याचं चिंतन असतं, स्वातंत्र्य लढ्यातील महापुरुषांची प्रेरणा महाभारत. हा 8वी ते 10वीच्या वयोगटातल्या एका विषयासारखाच येतो, पण याला आपण काहीतरी कन्फाईन त्याला फ्रेम दिलेली आहे की कुणासाठी प्रेरणा आणि कशाची, अशा प्रकारे. आणि आत्ता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांच्या चिंतेचा विषय तो म्हणजे बांगलादेशात सध्या काय.
प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचे आज सोमवारी सायंकाळी निधन झाले आहे. अनेक दिवसांपासून आजारी असलेल्या श्याम बेनेगल यांनी 90व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. 14 डिसेंबर रोजी त्यांचा 90वा वाढदिवस मित्र आणि कुटुंबासह साजरा केला होता. बेनेगल यांच्या वाढदिवसाला अभिनेते कुलभूषण खरबंदा, नसरुद्दीन शाह, दिव्या दत्ता, शबाना आझमी, रजित कपूर, अतुल तिवारी, चित्रपट निर्माता अभिनेता व शशी कपूर यांचा मुलगा कुणाल कपूर आदी मान्यवरांनी हजेरी लावली होती. मात्र श्याम बेनेगल हे किडनीशी संबंधित समस्यांनी त्रस्त होते. त्यांच्या निधनाच्या वृत्ताला त्यांची मुलगी पिया बेनेगल हिने एका इंग्रजी वृत्तसंस्थेशी बोलताना दुजोरा दिला. यावेळी असेही म्हटले की एक दिवस ही गोष्ट घडणार होती. बेनेगल यांच्याबद्दल सांगायचे झाले तर त्यांना भारत सरकारने 1976 मध्ये पद्मश्री आणि 1991 मध्ये पद्मभूषण पुरस्कारांनी सन्मानित केले होते. त्यांच्या यशस्वी चित्रपटांमध्ये मंथन, जुबेदा आणि सरदारी बेगम यांचा समावेश आहे. हिंदू मोची समाजाचे कुलदैवत श्री आदी जांबमुनी महाराज यांच्या रथोत्सवानिमित्त बाबा ग्रुपच्या वतीने सात रस्ता येथे श्री आदी जांबमुनी महाराजांच्या मूर्तीची महाआरती आणि LED screen लाइटिंगचे उद्घाटन शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोजगार हमी महामंडळाचे अध्यक्ष शहाजी भाऊ पवार यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी मोची समाजाचे अध्यक्ष माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, उद्योगपती बिपिनभाई पटेल, माजी महापौर संजय हेमगड्डी, नगरसेविका वैष्णवी करगुळे, नगरसेवक किसन जाधव, नगरसेवक विनोद भोसले, कार्यक्रम संयोजक बाबा ग्रुप संस्थापक अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे, माजी नगरसेवक नागनाथ कासलोलकर, माजी नगरसेवक अंबादास दोडमनी, माजी नगरसेवक सिद्धाराम अट्टेलूर, जेम्स जंगम, रथोत्सव अध्यक्ष शामराव साळवे, युवा नेते समीर शेख, सिद्धराम कामाठी, शिवराम जगले, अंबादास नाटेकर, दिनेश मेत्रे, रमेश फुले, अंजन मेत्रे, नागेश मेत्रे, अक्षय अंजिखाने, रामकृष्ण पल्ले, युवा नेता अर्जुन साळवे, बाबूराव क्षीरसागर, बाबा मेत्रे, यल्लप्पा तुपदोळकर, कार्याध्यक्ष मारू करगुळे, खजिनदार रमेश बेरे, उपाध्यक्ष भीमा बज्जार, प्रशांत धामणकर, सेक्रेटरी राजू साखरे आदी मोची समाजातील नागरिक, महिला भगिनी व बाबा ग्रुप सोलापूरचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित.
जिल्ह्यात 19 ते 24 DEC 2024 या कालावधीत सुशासन सप्ताह साजरा केला जात आहे. या अनुषंगाने सर्व शासकीय विभागांनी आणि त्यांच्या अधीनस्थ सर्व कार्यालयांनी त्यांच्याकडे येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारी तसेच आपले पोर्टल सरकारवर येणाऱ्या विविध तक्रारींचा त्वरित निपटारा करावा आणि सर्व शासकीय योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत गतिमान पद्धतीने पोहोचवावा, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त 25 डिसेंबर हा सुशासन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सामान्य प्रशासन विभागाच्या सूचनेप्रमाणे 19 ते 24 डिसेंबर या कालावधीत जिल्हास्तरावर सुशासन सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त नियोजित समिती सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय सुशासन कार्यशाळेत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, शासनाने सर्वसामान्य नागरिकांना शासकीय कार्यालयात न येता त्यांच्या तक्रारी योग्य पद्धतीने करता येतील आणि त्याचा वेळेत निपटारा होऊन त्यांचे समाधान मिळेल, गतिमान पद्धतीने शासनाचे काम होईल याकरता आपले सरकार पोर्टल सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपले सरकार पोर्टलवर आलेल्या सर्व प्रकारच्या तक्रारींचे गंभीरपूर्वक विचार करून त्याची दखल घेऊन वेळेपूर्वी निपटारा करून सर्वसामान्यांना न्याय मिळवून द्यावा, असे आवाहन त्यांनी केले. प्रारंभी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभारे यांनी सुशासन सप्ताहानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाची माहिती दिली, तसेच कार्यक्रमाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमास उपस्थित सर्वांचे आभार तहसीलदार श्रीकांत पाटील यांनी. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून आलेले नूतन आमदार देवेंद्र राजेश कोठे यांच्या समाजकार्याची अभिव्यक्ती, त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. देवेंद्र कोठे हे सध्या पद्मशाली समाजातून एकमेव आमदार आहेत. सत्कार कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम अध्यक्षस्थानी होते. सचिव दशरथ गोप यांनी प्रास्ताविकेतून संस्थेची स्थापना, त्यावेळचे अनेक प्रश्न, उद्योगांची भरभराटी या सगळ्या गोष्टींना 150 वर्ष आणि अलीकडेच 30 वर्षात समाजाचे फार नुकसान होत आहे. रोजगारासाठी मुले बाहेरगावी जात आहेत, याचे कारण म्हणजे उद्योग व्यवसाय सोलापुरात नाहीत. आज तुमच्यासमोर समाज ऋण फेडण्याची मोठी संधी आली आहे, तर तुमच्या वतीने समाजाला प्रतिनिधित्व मिळाले आहे, असे सांगितले. सत्कारमूर्ती आमदार देवेंद्र कोठे यांचे स्वागत केले. यावेळी संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते सत्कारमूर्ती नूतन आमदार देवेंद्र कोठे यांचा शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
सत्कार दाखल नूतन आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या मनोगतातून असे व्यक्त केले की सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलो. संस्थेच्या वतीने आज जो सत्कार सोहळा झाला आहे तो मी एक कौटुंबिक सोहळा समजतो. याचा मला अभिमान सुद्धा आहे. माझे तसे ऋणानुबंध सुद्धा या संस्थेशी आहेत. संस्थेने आजपर्यंत चांगले कार्य केले आहे. समाजासाठी शाळा सुरू केल्या, परंतु शाळा टिकवणे आणि त्याचे विस्तारीकरण करणे फार मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. माझे आजोबा तात्यांनी मला सांगितले होते की समाजातील मुलांना पश्चिम भागातील शाळांमध्ये प्रवेश मिळत नव्हता, त्यामुळे समाजाला शाळा सुरू कराव्या लागल्या. आज या संस्थेत पदवीपर्यंतच्या शिक्षणाची सोय आहे. यापुढे मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करावा. मी तुमच्या बरोबर आहे. आता मोठे स्वप्न बघू आणि त्यासाठी प्रयत्न करू, असे संस्थेचे सचिव दशरथ गोप यांना निर्देश करून सांगितले. अध्यक्षीय समारोपात ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी आपल्या मनोगतातून बोलताना संस्थेला गेल्या 85 वर्षात समाज आणि राजकारणातून अनेक मोठ्या व्यक्ती जसे माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट कैलासवासी रामकृष्ण पंत बेत, माजी खासदार गंगाधर कुचन, माजी खासदार कैलासवासी धर्मण्णा सादुल, माजी आमदार नरसे याडम अशा व्यक्ती लाभल्या. आज विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आणि अडचणी आहेत, अशा समस्यांचे निराकरण व्हावे, तसेच संस्था संचलित अंतर्गत अनेक शाळांच्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवाव्यात असे निवेदन दिले. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, विश्वस्त सर्वश्री पांडुरंग दिड्डी, दिनेश यन्नम, व्यंकटेश आकेन, संगीता इंदापुरे, गणेश गुज्जा, नरेश श्रीराम, संस्था संचलित मुख्याध्यापक युवराज मेटे, गीता सादुल, शारदा गोरट्याल, श्रीनिवास चिप्पा, अजिता पिल्लई, रसिका किल्लेदार, पुलकेशी संगा, व्यंकटेश पोटावत्ती, नागेश खुने, मंजुळा कुळक्याड, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, बाळकृष्ण गोटीपामूल, उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल यांनी उपस्थितांचे आभार मानले.
सरकार पत्र देऊन जर शाळा प्रवेश देत नसेल तर तात्यांनी निर्णय घेतला की स्वतःची शाळा काढायची. आणि त्यावेळी शिक्षण क्षेत्रात काम करणारे के भोगेशन सर असतील, डॉक्टर निर्मल कुमार खडकोले सर असेल, अनेक विचारवंतांना सोबत घेऊन त्यांनी संभाजीराव शिंदे विद्या मंदिराची निर्मिती केली. कुठेतरी हे साम्य या संस्थेशी सुद्धा आहे. 100-125 वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी ही संस्था काढली, परंतु मला एक वाटतं की साहेब, काढणं सोपं आहे, चालवणं फार अवघड आहे. त्यासाठी मी तुमचं खूप अभिनंदन करतो की जुन्या लोकांनी काढलेलं आहे, परंतु बदलत्या परिस्थितीत पालकांची मानसिकता बदलली आहे, शासनाचे धोरण बदलले, शासनाचे नियम बदललेत. या सगळ्या कालखंडात सुद्धा आपण ही संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवता आणि ह्या संस्थेचा विस्तार होताना सर्व सोलापूरकर पाहतायत. मागच्या वर्षी CBSE नवीन शाळा तुम्ही नव्याने सुरू केली, यासाठी तुमच्यासह सर्व संचालक मंडळाचं मी मनापासून कौतुक करतो.
गेल्या 50 वर्षात होऊन गेले, पण गेल्या 30 वर्षापासून दादा आपला समाज एवढी मोठी लोकसंख्या असून आणि आपण एवढं सोलापूरचा वैभव्य होण्यासाठी सर्वांचा सहभाग असून सुद्धा आपण मागं पडत राहिलो. कारण त्याला अनेक कारण होते. काहींना आपलं समाजाचं नजरच लागलं होतं, केवढा उंचवलेत की सोलापूरचा महापौर सुद्धा आपल्या भागातून होतो. पण कालांतराने मी म्हटल्यासारखं 25-30 वर्षापासून आपल्या समाजाचं प्रगती खुंटलेलं आहे. राजकीय आपल्या चुकीमुळं पण पक्षीय बदलाबदलमुळे अनेक कारणामुळे आपण या वंचित राहिलो समाजाचा प्रतिनिधित्व देण्यासाठी. आणि आपण काही ना काही आपल्याला सर्व समाज दुरावत चाललं होतं. आणि उद्योगधंदे योगायोगाने उद्योगधंद्यातसुद्धा आर्थिक मंदी होऊन उद्योगधंदे आणि अनेक.
अलीकडे झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने ऐतिहासिक विजय मिळवला. महायुतीच्या या विजयात लाडकी बहीण योजनेचा वाटा मोलाचा ठरला. सध्या सोलापूरसह अन्य भागात या योजनेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. या योजनेच्या 5 हप्त्यांची रक्कम पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आली होती. जुलै ते नोव्हेंबरपर्यंत 1,500 रुपयांप्रमाणे 7,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याची रक्कम आली होती. आता डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम आजपासून महिलांच्या खात्यात येणार आहे. फडणवीस यांच्या विधानसभेतील घोषणेप्रमाणे अधिवेशन संपल्यानंतर 1,500 रुपयांची रक्कम मिळणार आहे. डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. डिसेंबरच्या हप्त्यासाठी 3,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद राज्यभर उमटले आहेत. त्यांच्या हत्येचा राज्यभर निषेध केला जात असून आरोपींना अटक करण्याची मागणी होत आहे. आता अखिल भारतीय सरपंच परिषदेने देखील या प्रकरणी पुढाकार घेऊन राज्यातील ग्रामपंचायत बंद ठेवून आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. 9 जानेवारी रोजी राज्यातील सर्व ग्रामपंचायती बंद ठेवण्यात येणार असून देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांचे अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करण्यात आल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड यांचे नाव पुढे आले असून विधानसभेत देखील यावरून गदारोळ झाला. या प्रकरणाचा CID मार्फत तपास करण्यात येणार आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सरपंच परिषदेतर्फे 9 जानेवारी रोजी बंद पुकारण्यात आला आहे. या दिवशी राज्यातील सर्व ग्रामपंचायती बंद ठेवल्या जाणार असल्याची माहिती सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली.
लिंगैक्य वर्णी पुट्टम्मा आणि लिंगैक्य शरण बसवराजप्पा अंजमपुरुपट्टरू सेवा ट्रस्ट व बसवबळग दावणगिरी कर्नाटक राज्य यांच्या वतीने 19वे शरण तत्व संमेलन कम्मट दिनांक 27 ते 30 डिसेंबर 2024 रोजी लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केट, सोलापूर येथे होणार आहे, अशी माहिती सिंधुताई काडादी यांनी दिली. यावेळी पत्रकार परिषदेला शिवशंकर काडादी, पौर्णिमा तोट्टी, अमित रोडगे यांची उपस्थिती होती.
काडादी बसव केंद्राचे अध्यक्ष आहेत.
बर.
बसव धर्माचे प्रचारक सिंधुताई काडादी आणि माझं नाव मल्लिकार्जुन मुलगे.
मुलगे.
मुलगे. महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय संस्था आणि शिवराया तेली बसव प्रचारक आणि अमित रोडगे बसव ब्रिगेड अध्यक्ष, सोलापूर अध्यक्ष आणि पौर्णिमा तोटक.
तोटकर.
तोटक.
श्री शिवदासमय महिला मंडळाचे अध्यक्ष.
डबल ट ना, तोटत.
तोटक. आणि विजय भावे.
विजय भावे.
विजय भावे. आणि राजशेखर लोकापुरे आणि चंद्रशेखर कौडगे.
चंद्रशेखर
कौडगे.
कौडगे.
शिवानंद बाहेरमठ. बाहेर. आता जे
विद्यानाथ.
एक महत्वाचं म्हणलं तर आपण 27 येणाऱ्या आता 27 तारीखला सायंकाळी 6, 6:30 वाजता एक धर्माचा कार्यक्रम आपण नियोजन केलेलं आहे. ते बी लिंगायत धर्माचा आहे आपला. मग ते कोण करणार म्हटले तर कर्नाटकहून दावणगिरीचं जंपू शेट्टर म्हणून एक फॅमिली आहे. ते पूर्ण आध्यात्मिक फॅमिली आहे त्यांनी. त्यांचं काय आहे, त्यांनी हे कार्यक्रम करण्यासाठी त्यांनीच खरोखरमध्ये पुढे आहे त्यांनी. आणि त्यांनी तिथं बसव बळगा म्हणून एक आपलं हे संस्था आहे, ते तिथं त्यांनी सगळं बसून ते सगळं हे लिंगायत धर्माचं सगळं त्यांनी समजून घेतल्यानंतर त्यांना मनामध्ये आले की आपण पण जास्त जास्त हे धर्माचा आपण प्रचार करू. की बघा, लिंगायत धर्म म्हटलं तर ते आम्हाला लिंग म्हणजे काय माहीत नाही, गुरु म्हणजे काय माहीत नाही आणि जंगम माहीत नाही. उगा आम्ही लिंगायत आहे, कासाठी आम्ही लिंग बांधायचं गळामध्ये, कशासाठी बांधायचं आणि कसं आपण पूजा करायचं आणि कोणाच्याकडे हे लिंग घ्यायचं, ते सगळं समजून घेण्याचं काम त्यांनी फार गेल्या 9 वर्षापासून वर्षात दोनदा घेते त्यांनी. असं हे याचं नाव शरणा कम्मटा म्हणून आहे. म्हणजे शरणा म्हणजे ते 12व्या शतकातले होऊन गेलेलं सगळं शरणांना आपण शरणा शरण म्हणून बोलत असतो. त्यांनी वचन ग्रंथ म्हणून लिहून ठेवलेले 12व्या शतकात, त्याच्यामध्ये आचरण आहे. मानव जन्म आले की कसं आपण बोलायचं आणि कसं आपण समाजाबरोबर मिंगल व्हायचं आणि आपण कसं जगायचं, म्हणजे हे काय करे कैलासा, आणि काम केल्याशिवाय आम्हाला जेवण मिळत नाही आणि दुसऱ्यांचं आम्ही अपेक्षा करून बसायच्यापेक्षा के काय ते हात ते सगळं बुद्धी दिले, सगळं दिले, ते वापरून आपण जरा जर कामामध्ये लागून आणि आलेले पैशामध्ये आपण बी खायचं आणि असलेले लोक समाजासाठी थोडं एक 10 पैसे तर आपण द्यायला पाहिजे. हे मी कमवले म्हणून ते आपण खायचं, मस्तमध्ये राहायचं, ते तसं नाही. ते सगळ्या लोकांनी असं चिंतन.
श्री स्वामी समर्थांचे मूळस्थान असलेले श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे स्वामींचे वास्तव्य असलेले जागृत स्थान आहे. स्वामी समर्थांच्या भक्तीतून अनेक भाविकांना विविध माध्यमातून स्वामींच्या आशीर्वादाची प्रचिती येत आहे. स्वामींचे हे आशीर्वाद स्वामी दर्शनाच्या माध्यमातून भाविकांना तात्काळ पुरवण्याचे काम श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे प्रमुख महेश इंगळे अत्यंत सेवाभावी वृत्तीने सांभाळत आहेत. वैयक्तिक जीवनातील सुखदुःखांना छेद देऊन महेश इंगळे हे प्रत्यक्ष वटवृक्षाखाली तासनतास उभे राहून प्रत्येक भक्तांना मोफत आणि सुलभ स्वामी दर्शन कसे मिळेल याचे तळमळीने नियोजन करत असतात. महेश इंगळे यांच्या या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीची ही निस्वार्थ सेवा म्हणजे उल्लेखनीय बाब असल्याचे मनोगत भारतीय पोलीस सेवेतील माजी अतिरिक्त पोलीस महासंचालक राजेंद्र सोनवणे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास सहकुटुंब भेट देऊन त्यांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी राजेंद्र सोनवणे यांचा स्वामींचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी सोनवणे बोलत होते.
23 डिसेंबरपासून सोलापुरातून गोवा येथील फ्लाय 91 या विमान कंपनीने सोलापूर ते गोवा, सोलापूर ते मुंबई अशी विमानसेवा सुरू होईल अशी औपचारिक घोषणा केली होती. त्याचे दर आणि वेळापत्रक सुद्धा जाहीर केले. नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सोलापुरात येऊन याची घोषणा केली होती. परंतु ही केवळ निवडणुकीत मते मिळवण्यासाठी सोलापूरकरांची केलेली दिशाभूल आहे. सर्व सोलापूरकर सोलापुरातून यावर्षी तरी विमानसेवा सुरू होईल या आशेवर 23 डिसेंबरच्या विमानसेवेची आतुरतेने वाट बघत होते, परंतु त्यांची घोर फसवणूक झाल्यामुळे सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके आणि त्यांच्या कुटुंबियांनी विमानाचे मॉडेल उडवून जाहीर निषेध केला. विमानसेवा सुरू न करण्यात अपयशी ठरल्यामुळे केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री किंजरापू नायडू, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी त्यांची नैतिक जबाबदारी घेऊन आपले राजीनामे द्यावेत अशा आशयाचे पत्र प्रधानमंत्री कार्यालय आणि इतर सर्वांना डॉक्टर संदीप आडके यांनी पाठवले आहे.